मॉर्निंग सगळ्यांना मित्रांनो, आज आम्ही मंडप टाकलाय.
हम्म, मंडप टाकतात नाही का ना. ह्यांच्या आंघोळ्या झाल्यात आणि मस्तपैकी इकडं आपले असे बघत बसल्यात कसं करतात कसं नाही.
हो का, इथे एक मंडप टाकला मित्रांनो. आधी आहे ना, इथे एक मंडप टाकला मम्मी, इथे एक मंडप टाकला आणि इथे आणि झाड कापतात.
इकडं चालू आहे बघा मंडप टाकायचं. हम्म हम्म इकडं पण आणि इकडल्या साईडला दारापुढं पण असं.
मम्मी, हो का, झाड कापतात.
हा झाड वे झाड तोडलं सगळं, फाटा कडीपत्त्याच्या तोडलं बघा. तर अडचण होत होती चढायला पण आणि बांधायला पण, असं नाही का. दुर्गा गणपावदल कुलून बसली.
हा
अयो तू काय घेतलं आत्याच? नासू नका दे, चल दे.
ना.
नाही नासूत म्हणते, तुझा काय भरोसा. मग आतमध्ये गेल्यावरती लावचीन सगळ्या हॉटेला तोंडाला. अगं कडीपत्ता तोडला सारा. आ आणि आम्ही लागलो आता स्वयंपाकाला. भरपूर टाइम झालाय, आता आठ वाजत आल्यात बघा. स्वीट पण आता अडीच किलो किलो डाळ आहे ना, अडीच किलो डाळ आहे ना हे.
पीठ एवढं बास का? हा हा, अडीच किलो आहे.
तर एवढं शिजाय टाकायचे आता नीट करायला.
अजून अर्धा किलो घाला म्हणते पीठ आहे ते तीन किलो.
नको बास की, आत्या म्हणलं की अडीच किलो बास.
हा
आत्या म्हणल्या की फोन केलता ना तुम्ही सासूबाईंना सकाळी.
बास होईल ना. हा हा बाहेर होय.
आणि इथं पाणी पण ठेवलंय उकळायला. तर ताई म्हणलं मी पीठ मळते, इकडं मी लसूण सोलला तो पण अजून सोलायचा बाकी, हिरवी मिरची ही नीट करायचं, तर म्हणलं करून घ्यावं. आणि वाट बघते.
एक किलोच भजी करायचे तर आपल्याला, त्याच्यामुळे त्याला कांदा लय चिरावा लागणार आहे हा.
हा लय चिरावं लागणार आहे, तर डोळ्यातनं पाणी गळूस तर कांदा चिरते.
कांदा चिरायचं काम तुझ्याकडे.
असू द्या की, तसं पण माझं डोकं पण पानच करतंय रातच्यापासनं, तिथनं निघाल्यापासनं.
मग कांदा कांदा चिरल्यावर काय होईल?
कशाने पाण्याने होतंय अजून जास्त होईल.
मग कशाला तू चिरती?
अहो दुखतंय म्हणूनच असू द्या, मग दुखलं नाही दुखलं तरी नाही.
नाही हाय की आता आलेत की सगळे आलेत की.
मी चिरते, मला आवडतो चिराय, काय एवढं तर थोडस पाणी येईन डोळ्यात, एवढं काय तर नाही.
मुद्दा म्हणली ग, मुद्दा म्हणली. पीठ बास का बघ, पाटी भरली, डबा खाली झाला, पाटी भरली.
मी पण मुदामच म्हणलं. तर आता चिरायचा कांदा बास की तुम्हाला मळा येईन का तेवढं दोनदा करायला लागा.
मळायला येतं या, मळती मी.
हा म्हणते का हा
म्हणजे आता कसं लेकरांना खायला चपात्या पण करावं लागत्या ना, लेकरांना कुठं ठेवते तसंच.
आपण चपात्या हे करू की आता हे येतात तोपर्यंत आल्यात निम्म्या रस्त्यात.
हो बास ना.
हा मला म्हणतात नुसतं व्हिडिओच घे, काम नाही झालं तरी चाल.
मीठ ग, मिठाची भरणी कुठे आहे?
माहित आहे माणसं म्हणतात व्हिडिओच घे, काम नाही झालं तरी चाल.
हा नाही नाही, मग व्हिडिओ पण कळायला पण पाहिजे, अपडेट काय चालली ती पण पाहिजे ना.
काम करत करत घ्यावा लागतात. हा
मिठाची भरणी दिसते का?
हाय की.
देखी सूट बडीशेप तो तेवढी बारीक करून ठेवली पुरण का?
पोरांना आंघोळ्या हे घातल्या, उरकलं. म्हणलं एकदा बाया हे आलं ना हं?
होय, सूट बडीशेप तो त्या डबीत बारीक करून ठेवली तेवढी पुरण का?
हे पोळ्याला पुरल की थोडीशी करू अजून, बीड भरपूर आहे, पुरण जास्त आहे.
हा का अजून करावं लागेल? विलायची कुटावं लागेल. वे- तेवढीच आहे सूट बडीशेप.
नाही पुरण की दिसतंय असं पण लय आहे हो का, लय आहे.
हा लय आहे तीच मी एवढी अशी पावडर आहे सूट बडीशेप पूर्ण, नाहीतर मग सूट बडीशेप हो की एवढी या.
हम्म असू दे एवढी बासकी नको बासकी दिसते अशी पण भरपूर सुटबडीशेपचा असा भुगा केला हो का त्यांनी, बारीक केली लय आहे ह्यात.
नाही विलायची आहे बर का. हा आता ही सोडा आहे, थोडासा सोडा टाकते डाळीत पोळ्यात नाही.
कशाला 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 डाळीत तरी
डाळ लगेच शिजते ग.
शिजते का? मी नाही बाबा टाकत, मला सोड्याचं लय बी आवडतं, मी कशात नाही टाकत, असंच हाय असं.
थोडासा टाकायचा तेल टाकायचंय, तेल काढायचंय ताजे बरं का.
हळद टाकायची, टाका ना पिवळ्या चांगल्या मस्त पोळ्या होत्यात.
हळद नाही, मी हळद नाही टाकत, अशी होती.
का टाका की हळद थोडे,
थोडासा खायचा सोडा म्हणजे डाळ चांगली शिजती. आणि हे करायचंय, त्याच्यात तेल टाकायचंय, तेल काढायचंय, घरी ठेव तेल काढायचंय.
पिवळ्या मस्त गुळगुळीत होत्या.
आता मीठ टाकू का?
म्हणलं आधी चपात्या करून घ्या मग स्वयंपाकाला लागा, म्हणजे एकदा मुलांना खायला दिलं की
मीठ बघाय पोरे तो हा
बस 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 खरा टाइम बस. पुरणाला नाही, त्या पोळ्याला नाही लागत लिमिट, थोडंच टाकावं लागतं.
बस बस का बस का.
हा
दोन चार चार बांगड्या अजून घालावं लागत्या बाया म्हणताना दोन दोन बांगड्या हातात वागू द्या
आजच सगळं ठेवलंय, गहना सवसण्या, अजून काय म्हणला बांगड्या.
बांगड्या.
एका दिवशी कसं करता एवढं? एकाच दिवशी? उद्याचा दिवस आहे, दोन तीन दिवस आहेत अजून,
मग आज बांगड्या आजच नाही सगळ्या, उद्या पण भरायच्यात.
दोन दिवस.
हा
मला तर असं कळलं गावात पण एक कासारीन लावली आणि इथं पण.
हा गावात पण मग तेच की आज इथं भरायच्या इथल्या सगळ्या बायकांना आणि उद्या गावात भरायच्या गावातल्या बायकांना. तुला आताच नसल्या घालायच्या तर आता नको घालू, आपण आहे ना न नवरीला चुडा भरायचा आहे ना मंगळवारी, त्या दिवशी आपण घालू.
हम्म. मी जाताना घालणार, तसं कामच करा येत नाही. हा ती बांगड्या असल्या बघ काय करता येत नाही.
आता कारण आपल्याला काम करावं लागणार आहे तर ही ती, त्याच्यामुळे इतक्या मोठ्या बांगड्या हातात ठेवून कधी काम करायचं.
हम्म. आणि त्या फुटत्यात पण सवय नाही त्याच्यामुळे आपण धाव
हम्म मंगळवारी नवरीला चुडा भराय, नवरीला चुडा भरल्यावरती वरमाईने घालायच्या असतात बांगड्या, तोवर नसतात घालायच्या.
तसं पण असतं का?
आपण कुठे गेलतात?
मी मिस्त्रीला आलाय.
हा
मिस्त्री नाही आहो, पेंटर म्हणा की मिस्त्री कशाला पाहिजे आपल्याला.
आलं काय कुठं?
पेंटर पेंटर
आणलं का?
हे आपलं ना थोडंसं काम बाकी राहिलंय बघा, ह्याला कलर द्यायचा आहे आणि अजून काहीतरी काढायचं राहिलंय. तर मस्तपैकी इकडं बघा असं आता चालू करायचंय.
फुलं आणायला मग तिकडं जायचंय. नऊ वाजता उघडतंय वाटतंय फुलाचं भिगवण मधलं. तात्याला सांगितलं, तात्याने चौकशी केली तर नऊच्या पुढं उघडतंय ती फुलाचं.
हा फुलं मिळत नाही सकाळच्या पारे.
हा इथले आणाय.
हा तिथले आणावंच लागते ना, आणा येते नाही.
आणि इथं बघा हे ताईंनी ना असं फोटो बनवून घेतला होता सहज ना, बड्डेला काढला होता, ताईंची ॲनिव्हर्सरी होती त्या टायमाला, आणि ताईंनी तर बनवून घेतला स्वीटीचा एक. इकडं अजून या साड्या पॅकिंग करायच्या राहिल्यात, बस्ता बांधलेला होता ते नाही कोणाला द्यायच्या ते. आणि इथं पीस हे पण काम शिल्लक आहे बघा, हे पण करायचंय.
प्रियंका पाणी
इथं मम्मी ना स्वयंपाक करत्या, मग इथं चपात्या करते.
खाऊ द्या देते. एक गलास ते घेतला आता दोघीचा वाद लागला आता.
तर आता बघा ताई गेलं हळदी कुंकू लावाय बायकांना सवस नाही, आज शुक्रवार आहे बघा. आणि सकाळच्या पारी सहा वाजून गेलत्या, म्हणजे सात वाजा आधी, सात वाजायच्या आधीच बघा म्हणून मंडप टाकायला ते माणसं आलती, मग उशीर झाला, एक दोन तास दोन तास त्यातच गेलं बघा.
काय पे पे इथं
मग माझी आंघोळ जरा उशिरा झाली, पण त्याच्या आधी पण थोडं काम करू लागितलं.
सगळं तोंडात जाणार बाकी असंच पे असं पे.
आंघोळ केली, चपात्याला बसलं, म्हणजे चपात्या झाल्या, बाकींचा नाश्ता झाला, बाकीच्यांचा राहिलाय.
आणि मी सकाळी आल्या सकाळ सकाळ.
तर अजून थोड्या चपात्या करायच्या राहिल्या. आणि इथं मस्तपैकी आपली इथं डाळ शिजली बघा, म्हणजे थोडीशी कच्ची राहिली, बाकीची शिजून निघली या.
आणि कुठे?
इथं बघा अशी आले शिजत, आता थोडीशी अजून शिजवायची. आणि मग
बघ असं.
मम्मी आणि आम्ही सकाळ सकाळ
पुरण तयार करायचं. तर आता एवढ्यात बघा कोमल ताई पण आल्यात आता एवढ्यातच. जाय आई दाखव कुठं आहे ते बाहेर.
आणि आम्ही सकाळ सकाळ
सुटीला गाणे म्हणलं बंद करा तोपर्यंत गाणे चालू होते आडे.
कुठे गेले ही सगळीजण? तो तिकडे कार्तिकी कार्तिकी बोलली मी. तर इकडं कार्तिकी दीदी पण आले पुन्हा. छोकू छोकू कुठे आहे ग? तर तिकडे छोकू पण आले आहे आणि पिल्ल्याने नाना. त्यांना नमस्कार. तर सकाळ सकाळ बघा कोण आला आणि मम्मी कालच आली होती इकडं जिंतीला आणि मग तिथं जागा नव्हती ना गाडी, त्याच्यामुळं मी काकीपाशी गेले, काकीने मला नेलं आणि सकाळ सकाळ आम्ही लवकर उठलो आणि काकाने उठवलं पाच वाजता आणि आम्ही लवकर आलो पण उशीर झाला, सात वाजता आलो. आणि तर इकडून दीदी आणि छकू आले आणि इकडं पिल्या पण आहे, पिल्या पिण्या पिल्या आणि तिकडं आई पण आहे, आई इकडं आई पण आली आणि नाना गेल्यात बाहेर आणि नाना पण आहेत बाहेर गेल्यात काका सोबत, कुठं गेल्यात काय माहिती. नाना गाडी चालवून मांडू काका बसले. हम्म. अरे काय झालंय?
तर आता बघा चपात्या करून झाल्या आणि भाजी करायची, डाळ पण शिजली. तयार आहे डाळ शिजून पोळ्यासाठी बघा त्यातलं येळवणी काढलं आणि आता पुरण वाटायचंय. कोमलताई म्हणल्या पुरण परतते मी, मी वाटायचंच म्हणले आधी परतायचंय. ताई म्हणल्या मी ते पुरण परतून म्हणलं तोपर्यंत आमटी टाकावं.
आमटी खायची,
आमटी खायची. ताईंना म्हणलं आमटी मी करते म्हणलं, पुरण तुम्ही परता. आणि वैशाली ताईंना पण मी सकाळी म्हणलं आमटी करते मी, भरपूर करायची बघा. तर त्याचं सामान पण काढलंय बघा, मी लसूण सोलून ठेवला होता आणि तिकडं गाणे हे चालूच म्हणलं थोडं इथं घ्यावा व्हिडिओ अपलोडला टाका. ताई हळदी कुंकू लावायला गेल्यात. आता भाजी करायची, आता चूल पेटवायची. गॅसवर काय होय ना, कारण दुसरा गॅस बंद पडलाय आणि दोन गॅसवरती काय स्वयंपाक उरकाना झालाय. म्हणलं सगळ्यांनी चौकून करून घ्यावं. काय झालं, ओम पण आला बघा इकडं. तर आता भरपूर टाइम व्हायला लागलाय. ताई तर काय अजून आल्या नाही तर हळदी कुंकू लावायला गेलत्या बघा. भरपूर टाइम लागल म्हणलं पटापटा उरकून घ्यावा. तू जेवला नाही मग आधी चपात्या थोड्या करून घेतल्या, म्हणलं ज्याला भूक लागन ते आपलं खाईन, करून ठेवलेलं बरं.
तू माझी कासली, तू माझी शोडी.
ह्यांनी इकडं आलं बघा. काय कुठं आहे तो? काय घेऊन आल्यात? पेरू आणल्यात मुलांना खायला. तर सगळ्यांची आपदा चालली, धावपळ चालली सकाळपासून. ताईंनी आणि मी उरकलं बघा. तर आता पोळ्या करायच्या आणि एकीकडे आमटी आणि कुरडई पापडी आणि आजच गहाणा सवसण्या आणि बांगड्या.
अगं आईचा कॉल आलता का?
आ भाऊ काय आणलंय?
शंभो इकडे की.
शंभू फुलं फुलं आणली, चटई आणली, डेरा आणलाय.
फुलं आणली का? आणि ती हे आणलंय का पाणी थंड करण्यासाठी. तर भाऊ आणि आपा पण आल्यात. आता चटई आणली. सगळ्यात चिंपळापळी होती. <laughs> होय भाऊ, आता द पाच दिवसांनी लग्न. अयो पिवडी पडली.